तर हॅलो अँड नमस्कार सर्वांना. तर आज आहे 20 डिसेंबर आणि आज आपण जातोय इव्हेंटमध्ये एका ब्रॉडकास्ट करण्यासाठी. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. खूप आधी इव्हेंटसुद्धा झाले आहेत, पण ब्लॉग काय केलेला नव्हता. तर आता आपण जातोय इव्हेंटला, नाणीजला, Ratnagiri मध्येच. तर भेटू आपण तिकडेच आता डायरेक्ट नाणीजला. चला.
आमंत्रित करतो.
वाजले 2:45 रात्रीचे आणि आम्ही आता एंटर केलं Ratnagiri मध्ये. मग झोपायचंय. तर हा मिनी व्लॉग इतकाच होता. Like, comment, share, subscribe.